या राजेवाडी कार्यक्षेत्रातील सर्व गावांची पिकं ही पाण्याला आलेली आहेत. राजेवाडी धरणात जया कठापूर योजनेतून पाणी सोडण्याचं काम सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे भारतीय जनता पार्टी ज्येष्ठ नेते आदरणीय जयकुमार गोरे साहेब यांनी केलेलं आहे. त्यांनी गेल्या पावसाळी आवर्तनातच संपूर्ण राजेवाडी धरण पूर्णपणे भरून घेतलेलं आहे. आता हे पाणी शेतकऱ्यांना सांगोला तालुका आणि आटपाडी तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळावं या संदर्भाने मी आज सकाळी खासदार माजी खासदार आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, ग्रामीण विकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरे साहेब तथा जयाभाऊ यांना विनंती केली की शेतकऱ्यांची पिकं पाण्याला आलेली आहेत, कृपया लवकर आवर्तन सुरू करावं. आणि त्या दोघांनी मंत्री महोदय जयकुमार गोरे साहेब आणि माजी खासदार रणजितदादा यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि लवकर पाणी सोडण्याचं संदर्भानं आश्वासन दिले. येत्या दोन चार दिवसात निश्चितपणानं पाणी सुटेल असा मला विश्वास आहे. शेतकऱ्यांनी हवालदिल होऊ नये, निश्चितपणानं लवकर त्यांच्या पिकाला आवर्तनाचं पाणी मिळेल.